आजपासून फत्तेपुर येथील यशवंत नगर येथे akhand harinam सप्ताहाला सुरुवात. ausa तालुक्यातील फत्तेपुर येथील यशवंत नगर येथे शेकडो भाविकांच्या मांदियाळीत सप्ताहाला सुरुवात करण्यात आली आहे. सप्ताहाच्या पहिल्याच दिवशी हनुमान मंदिरात कलश पूजन करून गावात शोभायात्रा काढत महिलांनी डोक्यावर कलश घेऊन गावातील रस्त्यावर रांगोळी टाकून भक्तिभावाने हरिनामाचा गजर करत प्रदक्षिणा घालून वारकरी व महिलांनी फुगडीचा आनंद घेत हरिनामात तल्लीन होऊन ग्रंथदिंडीत महिलांनी सहभाग घेतला आहे. अवघे गर्जे पंढरपूर चालला नामाचा गजर प्रमाणे अवघे फत्तेपुर गाव हरिनामाच्या जयघोषाने दुमदुमून गेले होते. फत्तेपुर येथील सप्ताहात लहान थोरांसह नवयुवकांचा उत्साह पाहायला मिळाला. गावात सुखशांती नांदावी व शेतकऱ्यांची शेती भरभरून पिकावी व बळीराजाच्या शेतीमालाला भाव मिळावा आणि गावातील नवतरुणांना व्यसनापासून रोखण्यासाठी हरिनामाचा छंद लागावा व युवा पिढी सांप्रदायिक व्हावी यासाठी आम्ही मनोभावे सप्ताह साजरा करतो असे यावेळी गावातील भाविकांनी सांगितले. प्रसंगी दिगंबर यादव, शिवाजी चांदुरे, ज्योतिराम साळुंके, कमलाकर साळुंके, गोविंद साळुंके, हरिश्चंद्र धानुरे, उत्तम साळुंके, बाबाराव जोगी, सोनाबाई सूर्यवंशी, बालिका धानुरे, सुदामती धानुरे, कल्पना साळुंके यांच्यासह फत्तेपुर यशवंत नगरचे ग्रामस्थ व भाविक उपस्थित होते.
या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे हे वर्ष आमचं सप्त्याचं चौथं आहे.
तरी आम्ही सर्व सर्व धर्मीय गावातील बाळ गोपाळ, महिला, स्त्री, पुरुष या ठिकाणी अति उत्साहानं दरवर्षी सप्त्याचं आयोजन असतं. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही चांगले चांगले कीर्तनकार, पारायणकार तसेच प्रवचनकार या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि यावर्षी आम्ही ज्ञानेश्वरी पारायण पण आहे. या आम्ही आमच्या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे शेकडो हजारो या ठिकाणी भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित असतात आणि या ठिकाणी बघत आहेत आपण किती गर्दी आहे, उत्साह किती आहे. आजचा पहिलाच दिवस नाही तर असं या ठिकाणी दररोज या ठिकाणी 7 दिवस या ठिकाणी akhand harinam सप्त्यामध्ये लहान थोर भाविक भक्त या ठिकाणी आमच्या यशवंतनगर फत्तेपूरमध्ये उपस्थित राहतात व सर्व या ठिकाणी आनंदाने श्रवण नामचिंतन या ठिकाणी व्यवस्थितपणे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्साहाने या ठिकाणी सर्व भाविक भक्त करत आहेत. आणि आमचा उद्देश असा आहे की जेणेकरून भावी पिढी जी आहे लहान पुढची बाहेर व्यसन मार्गाला लागू नये आणि हरिनामामध्ये या ठिकाणी सर्व संपन्न व्हावं या ठिकाणी आमचा उद्देश जास्तीत जास्त प्रमाणात आहे. यासाठी म्हणून लहान थोर मंडळी आमच्या या सप्ताहामध्ये उत्साहानं व आनंदानं या ठिकाणी उपस्थित राहतात.
लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी जीवन जाधव, Latur.
Loknayak news.